तर आता लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढवणारी माहिती समोर आली आहे. या महिलांना मिळणार नाही लाडकी बहीण योजनेचे पैसे. तर पाहूया सविस्तर बातमी. तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला राज्य सरकारच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना आता या योजनेचा लाभ घेता येणार नाही. या संदर्भात राज्य सरकारने आपल्या हालचाली सुरू केल्या आहेत. सरकारच्या या निर्णयामुळे सध्या लाभ घेणाऱ्या पंचवीस टक्के महिलांचे अर्ज बाद होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे दरमहा सरकारचे नऊशे कोटी रुपये वाचू शकतील असेही सांगितले जात आहे. तर याशिवाय संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांनाही लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नसल्याची माहिती समोर येत आहे. या योजनेअंतर्गत तब्बल पंचवीस लाख महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे. तसेच नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचा लाभ घेणाऱ्या चौऱ्याऐंशी लाख महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार नसल्याचे सांगितले जात आहे.